नमस् नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Joyful Journey with Vandita मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता इथे समर वेकेशन चालू आहे, तर ह्यावेळी आम्ही भारतात गेलो नाही आहोत, तर दोन दिवस मुलींना घेऊन आम्ही दुबईला आलो आहोत. तर दुबईचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतीलच पुढे. आता आम्ही दुबईला हॉटेलमध्ये स्टे केला आहे, ग्रँड एक्सेलसर हॉटेल. तर तुम्हाला हॉटेलची मी आमच्या रूम दाखवते आणि हॉटेल पण दाखवते, चला. आमचं आहे सेकंड फ्लोअर. आवडलं असं वाटतं हे आमचं नवीन घर असतं हॉटेलमध्ये गेल्यावर. ही आहे आमची रूम. आम्ही हॉटेलमध्ये चेक इन केलं आणि आता आम्ही चाललेलो आहोत लंचसाठी बफेटला, ॲब्सोल्यूट बार्बिक्यू नेशनमध्ये. चला. ॲब्सोल्यूट बार्बिक्यूला मी पहिल्यांदा आले, तर आता हा एक्सपिरियन्स बघूया कसा आहे. इथे लाईव्ह काउंटर पण आहे चाटचे, पाणीपुरी. हा माझा आवडता काउंटर. मला केक आणि पेस्ट्रीज खूप आवडतात. स्वीट हे चॉकलेट बॉल पण आहे चालवी. ओ जलेबी, गुलाबजाम, हे काय हलवा, दही वडा पण आहे. येस. आरू काय घेते? काय घेते? अमूस घेते. ग्रिल फिश आहे, चिकन बिर्याणी, काश्मीरी गोस्ट, नॉनव्हेज chicken curry आणि ही मटण आहे. व्हेजमध्ये ॲब्सोल्यूट बार्बिक्यूचं स्पेशल दाल आहे, बासमती राईस, कढई सोया चाप मसाला, मस्त नूडल्स, नूडल्स, हे नूडल्सच आहे. पनीर टिक पनीर टिक्का आहे, मखाना मसाला आहे. Wow, new item makhana masala, first time मी बघते. आणि हे आपलं गोबी मंचुरियन आहे. वाव, इथे सूप आहे, व्हेज अँड नॉनव्हेज दोन्ही पण. Okay okay. Chicken दम बिर्याणी मस्त गरम गरम आहे. आणि व्हेज बिर्याणी सगळ्यांनी स्टार्ट केलेली आहे. मी शूटिंग घेईपर्यंत. कॉर्न मी स्टार्टिंगला हे घेतलंय. चारवीने कॉर्न संपवले. पण हे मँगो मटन आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं आज. त्याच्यामध्ये मँगो टाकलेत. What is this? Only one piece.
Small piece, huh? Yes,
हे पायनॅपल आहे, त्यांची सिग्नेचर डिश आहे बोलतात. चारवी बार्बिक्यू नेशनला येऊन काय खाते? नळ्या. आरूला, चारवीला काय हवंय? Butter chicken noodles. चारवीला आवडतं नूडल्स. मी सोया चाप घेतलंय, पनीर घेतलंय आणि बटर चिकन बटर मसाला घेतलाय. थोडं थोडं अगदी टेस्टला. घे अरे पटकन. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. मला बार्बिक्यू नेशनला आल्यावर हा एरिया जास्त आवडतो. हा पार्ट मला खूप आवडतं डेझर्ट खायला. पुढचे दोन दिवस मला पूर्ण डाएट करायला लागणार आहे घरी गेल्यावर, हे एवढं खाल्ल्यानंतर. चारवीने काय घेतले? आरूने काय घेतले? आरू वॉटरमेलन खाते. आईस्क्रीम अभी चालू नहीं होएगा.
नहीं, ये चालू नहीं रहता है, ये बंद रहता है, चालू होता है। यहाँ पे दस में है।
आईस्क्रीम हम्म पिझ्झा है. ओके,
ये जल्दी ये जल्दी ठंडा होता है, ये बड़ा पेट पतला है।
अच्छा, हा का मस्त काढतात ते मग. नाही नाही, पेप्सी कोला घेतला, पेप्सी कोला चारवीने. मस्त. फर्स्ट टाइम बघितलं ना इथे. बहिणी पेप्सी कोला खातात. काय आरू, आरू आता आम्ही कुल्फी खाते. आरू काय खाते? चॉकलेट बॉल्स नाही काय?
ताई काय खाते? पान.
पान चिकट.
पान आईस्क्रीम.
चिकट.
खूप ऊन आहे आणि वारा खूप सुटलाय बाहेर, पण आमचा लंच आज छान झाला. तर ॲब्सोल्यूट बार्बिक्यू इथे दुबईची ब्रांच आहे, मनकुलला ब्रांच आहे आणि खूप छान आहे ऑप्शन, व्हरायटी खूप छान आहे, तर तुम्ही नक्की येऊ शकता. अडल्टसाठी आहे एटी दिरम आणि सिक्स टू टेन इयर्ससाठी आहे फोर्टी दिरम. सो नक्की विजिट करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye. ही दुबई फ्रेम आहे आणि इथे आहे ॲब्सोल्यूट बार्बिक्यू.